विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आणि सतीश संदेश सर आपल्यासोबत आहेत आणि आज आपण विभागीय कार्यालय, विभागीय प्रादेशिक कार्यालय मराठवाडाचं जे संभाजीनगरला इथे आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रातून जे आता कंत्राटी भरतीसाठी जे वारे सुरू झालेले आहे, हा जो प्रकार आहे हा थांबवण्यासाठी आपल्याला आता हे निवेदन द्यायचं आहे. सध्या तर हे जे निवेदन आहे सध्या आम्ही छत्रपती संभाजीनगरला देत आहोत. आंदोलन करायचं असेल तर आपल्याला या पद्धतीचं निवेदन तुम्हाला प्रत्येक प्रादेशिक विभागाला द्यायचं आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी असणार आहे तर त्यांना देखील हे निवेदन द्यायचं आहे. आणि या निवेदनामध्ये काय काय मसुदा असणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या मसुद्याची लिंक मिळणार आहे. हा सगळं तुम्ही प्रिंट काढायची आणि कमीत कमी 8-10 लोकांचा आपला समूह असला पाहिजे, जेणेकरून आंदोलन करणारे कोणीतरी आहे ते दिसावं म्हणून तुम्हाला फक्त प्रत्येक जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहे त्यांना हे निवेदन द्यायचं आहे. आणि प्रादेशिक कार्यालय ज्यांना जवळजवळ असेल, पुणे, मुंबई, अमरावती, अकोला यांना जवळ असेल तर त्यांनी काय करायचं आहे की प्रादेशिक कार्यालयामध्ये हे निवेदन द्यायचं आहे. Yes sir.
नमस्कार मित्रांनो, बघा ST महामंडळाची कंत्राटी भरती काढलेली आहे 17,000 प्लस पदांची. सर्व सर या ठिकाणी ही भरती सर्वप्रथम आपल्याला रद्द झाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की कंत्राटी भरती हा जाहीर जाहीर मानव अधिकार कायद्याचा आणि सर्व आपण गुलामगिरीमध्येच चाललो आहे असा त्याचा अर्थ होतो या. म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीनं या ठिकाणी जेवढे जेवढे तुमच्या विभागात सरांनी सांगितलेलं आहे तिथं तुम्ही निवेदन द्यायचं आहे. आम्ही तर तुमच्यासोबतच आहोत, सदैव लढणार आहोत आपण आणि संविधानिक मार्गानं आपल्याला आपला हा लढा पूर्णत्वाला न्यायचा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही भरती रद्द होऊन मुलांचं टॅलेंट दिसलं पाहिजे. तुम्ही त्यांची जी सरळ सेवा होते त्या सरळ सेवा पद्धतीनेच भरती झाली पाहिजे, अशीच आपण सरकारला या ठिकाणी मागणी करणार आहोत. Thank you sir.